या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर देव देश आणि धर्मासाठी प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक श्री अंबादास लक्ष्मण गोरंटला यांनी भारतीय जनता पार्टी सोलापूरच्या कार्यालयात कार्यालयीन प्रमुख श्री श्रीहरी मॅकल यांच्याकडे फॉर्म उत्स्फूर्त करण्यात आले यावेळी ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक श्री रामचंद्र काका जन्नू माजी सभागृह नेते श्रीनिवास करली माजी नगरसेवक रवी कयावाले माजी मंडल अध्यक्ष गिरीश बत्तूल माजी चिटणीस दत्तू पोसा व्यापारी आघाडी प्रमुख अंबादास बिंगे विश्व हिंदू परिषद विभाग महामंत्री जयदेव सुरवसे पद्मशाली न्याती संस्थेचे संचालक नितीन मार्गम मानद पशुकल्याण अधिकारी सतीश सिरसिला भाजपा युवा मोर्चा माजी उपाध्यक्ष रामूर्ती एमूल महाराष्ट्र पद्मशाली युवक संघटनेचे सचिव नारायण येरवा विलास शेरला अभिषेक एमूल आकाश कोकुल साई दोरनाल आदी उपस्थित होते जय श्रीराम मी अंबादास लक्ष्मण गोरंटला गेल्या अनेक वर्षापासून देवदेश आणि धर्माकार्यासाठी मी काम करत आहे त्याचप्रमाणे आज देखील मी प्रभा क्रमांक सतरा शास्त्रीनगर या भागातून इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे देव आणि धर्मासाठी जे जे काय करावं लागेल ते सर्व करण्यासाठी मी तयार आहे माझी प्रभागातली जबाबदारी माझी असल्यामुळे तिथं अनेक मंदिरं आहेत अनेक हिंदू वस्ती आहेत ते कालांतराने स्थलांतर होत आहे ते थांबवण्यासाठी मी आज एक ध्यास घेऊन सभा क्रमांक च्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करत आहे आपला सर्वांचा आशीर्वाद व शुभेच्छा माझ्यासोबत असिल अशी आशा करतो जय श्री राम जय श्री राम वागचौरे एक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेयर क्लिनिक जुळे सोलापूर मार्ट शेजारी असलेल्या वागचौरे हॉस्पिटल मध्ये सुसज्ज्य 25 ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अत्याधुनिक स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकड्या वा हाडांवर शस्त्रक्रिया डिजिटल एक्स रे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित बागसवर यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सूट सुपर डिलक्स एसी रूमची सोय स्वतंत्र मेल व वा फिमेल वॉर्ड ची व्यवस्था तीस क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरेक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीएफ प्राईव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोलामंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित बाचवडे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण नायटा सुरमा नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच सोरायसिस इसब हातापायाच्या भेगा जीर्ण अॅलर्जी कोड आजारांवर रामबान उपाय बाल रोग गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे तोंड देणे गुंदण पुसणे तीळ कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वागचौडे ॲक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्कीन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंह नगर डीमार्ट शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघचोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वागचोरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वागचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत यात आपण डिजिटल एक्स रे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वागचुरे एक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये है। एरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आय आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टाईप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच सु, लाभ घ्या मी डॉक्टर अभित वागचरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि जिल्ह्यासाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायजर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश याक्षित वाक्चौरे मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर बद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डायट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ